एक छोटासा प्रसंग आज मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. दोन मित्र असतात आणि ते दोन मित्र आपल्या शेतवाटेनं पायवाटेनं जात असतात आणि ज्या वाटेनं ते जात असतात ती वाट एका शेतकऱ्याच्या शेतालगत असते. त्या शेतकऱ्याला या दोघांना त्या वाटेवरून जाऊ द्यायचं नसतं. मुद्दाम खोडसाळपणा म्हणून तो त्या वाटेवर काटेरी बाबळींचा मोठालट फास आणून ती पायवाट अडवतो. दुसऱ्या दिवशी जेव्हा हे मित्र जायला निघतात तेव्हा समोर भला मोठा काट्यांचा फास पडलेला असतो, अस्ताव्यस्त काटे पडलेले असतात. ते दूर करणंही शक्य नसतं आणि म्हणून त्यामध्ये वेळ घालण्यापेक्षा त्यातील एक मित्र हा पन्नास पावलं दूर जातो आणि वाटवाकडी करून पुढे निघतो. परंतु पहिल्या मित्राचा अहंकार दुखावतो, राग अनावर होतो आणि तो पायातील चपलासह दोन पावलं त्या फासावरती टाकतो. तेवढ्यात त्या चपलेमधून काटे आत घुसतात, वेदना होते आणि पायातून रक्त यायला लागतं. तेव्हा तो पहिला मित्र पाय मागे घेतो आणि त्याचा पारा अधिकच चढतो आणि तो मनाशी चंग बांधतो, या काट्यांना तुडून मी अवश्य जाईल. ज्या काट्यांनी मला वेदना दिली, ज्या काठ्यांनी मला रक्तबंबाळ केलं, त्यांना मी याच पायाच्या चपलेनं तुडवून टाकील. आणि मग तो चपलेमधून काटा आत घुसणार नाही अशी जाडजूड लोखंडासारखी मजबूत चप्पल गरज नसताना केवळ काटे तुडविण्यासाठी अधिक पैसे देऊन तो ती चप्पल विकत घेतो. त्यानंतर ते दोघे मित्र त्या वाटेवरून जायला निघतात. दुसरा मित्र पन्नास पावलं बाजूला जाऊन वाट वाकडी करून निघतो आणि पहिला मित्र मात्र आनंदाने ते काटे तुडवीत त्यांना पायाखाली संपवीत पुढे निघतो आणि त्याला जिंकल्याचा, समाधान पावल्याचा आनंद होतो. मित्रांनो, हा प्रसंग अत्यंत छोटा आहे, परंतु जेव्हा अनपेक्षितपणे आपल्यासमोर एखाद्यानं संकट पेरलेलं असतं, काटे पेरलेले असतात, तेव्हा मनाचा संयम ठेवून, राग आणि क्रोधावरती नियंत्रण ठेवून पुढे जाणं हे क्रमप्राप्त असते. परंतु समोरच्यानं अडवलंय म्हणून आपण अडून बसलो तर त्यामध्ये नुकसान आपलंच होतं. एकतर आर्थिक नुकसान होतं किंवा मानसिक शारीरिक नुकसान होतं. जसं त्या पहिल्या मित्राला गरज नसताना चप्पल खरेदी करावी लागली, आर्थिक भुर्दंड सहन करावा लागला, एक आर्थिक नुकसान करून घ्यावं लागलं. म्हणून असे काटे पेरणारे असंख्य लोक आपल्या अवतीभोवती असतात. त्या प्रत्येकाकडे लक्ष देऊ नका. त्यांनी जे पेरून ठेवलंय ते दुर्लक्षित करा, कारण जे पेरलेलं आहे ते उगवणार असतंच आणि एक ना एक दिवस पेरणाऱ्याला त्याचा लाभ ते देऊन जातच असतं. मला ही आठवड्याची कथा कशी वाटली ते नक्की सांगा. धन्यवाद.